बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हाय फॅमिली, आज आहे बारा फेब्रुवारी, म्हणजे आपल्या प्रथाचा आठवा बर्थडे.
हाय.
आज प्रथा आपली आठ महिन्याची झाली आहे. पुढच्या काही दिवसात शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती. त्यानिमित्ताने आजची थीम आहे शिवजयंतीची. काय होणार आहे ते तुम्ही पाहणारच आहात आणि दाखवतो तुम्हाला.
फोटो काढताना आपल्याला हे असं बसून असं वाढून मग आता उठला
बघा, इथे डेकोरेशन सुरू आहे.
माझ्या बरोबर पहले गेम खेलना.
ट्राय करून बघूया. हा, आपल्याकडे
कुठला गेम सोनू? हिंदी.
आठ नंबर ना, आपण ना आठ नंबर काढूया.
आपको यहाँ पर कार्ड डालना है. कार्ड डालो पहले.
हा, टाकला.
कितने पैसे चाहिए टाइप करो,
नाही रे, पूर्ण ऑरेंज महाराजांचा आहे ना,
पाच सौ
डॉलर की रुपीस.
तो उठून येईल असा शेड मस्त.
रुपीज
आठ
और आपको कार्ड में चाहिए या फिर कैश?
चॉकलेट ठेवू.
कॅश.
फळ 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 फळ.
पाचशे रुपये आलेले आहेत. ओवीने एटीएम बनवलंय, छान.
बाबा स्टैचू आप
ढोलकी वगैरे पण ठेवली असेल.
श्रीपती भूपती हा आमचा राजा.
ठेवू ना मग बाजूला. हा, झाली आहे सगळी तयारी, आता फक्त थोडीशी तयारी बाकी आहे.
हो ग, या हो.
हा,
आज हे आलं ना, अहो आलंय आज.
कोण आहे? अहो अहो हो या या. रोहन ये जरा पूजा कशी आवाज येतो.
आज पहिल्यांदा आलाय.
या या ते खाली
या या.
आ रहा है हमारा छोटूलाल.
अरे वा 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 वा.
डायपर वाला स्वामी.
हे घे, छकुली छकुली पकड आजी
किती छान वाटतोय.
या स्वामीने डायपर
ये लवकर.
अरे वा, या ना.
घातलाय. व्हेरी गुड.
पकड.
नाही थांब, तिला बसवून ठेव, बसूया ना आपण लगेच तिला.
बसेल का ती?
हे तलवार सुद्धा मागे
बसेल ती?
मग तोंडात
महाराज
नाही, डोळ्यात टाकेल
नको घालू.
आणि पूजाताई आलेले आहेत,
बघ.
पूजेचं आहे ना सगळं,
पूजाताईंचे मिस्टर पण आहेत. नमस्कार.
पूजेचं आहे ना सगळं.
अगं डोळ्यात टाकेल ते बघ.
आणि आज प्रथाला पूर्ण झालेले आहेत किती महिने?
आठ महिने.
हा, जरा
आठ.
तू साईड हो.
आणि हे छोटे समर्थ,
घ्या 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 फास्ट.
ओवी बाजू.
वारे वा सोना माझी, वारे वा
अगं सो अरे मला कोण काढून द्या फोटो यार.
किती सुंदर,
सोना माझी.
प्रथा
हळूहळू पटापट घ्या.
प्रथा
किती सुंदर.
सोनू स्माईल.
शाई
थांब ओवी, थांब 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 ओवी. प्रथा
ए चलो त्या फोनमध्ये काढ.
इथे हो, इथे थोडं इथे हो.
विठोबा रखुमाई
तू पुढे घे.
प्रथा इकडे बघ प्रथा.
सोनू, विठोबा रखुमाई,
खाली बघून खरोखर वाचेल.
हे पडेल प्रथा.
विठोबा प्रथा, ए प्रथा, अरे वा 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 वा, किती
प्रथा
फोटो पण काढ.
छान दिसत माझं बाळ ग, माझं गुणाचं
थांबा, एक व्हिडिओ काढ ना,
ए बाय वा, पुस्तकच वाचायला लागलं.
बाळ ग. अरे वा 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 वा
एक व्हिडिओ काढला.
अरे साईडला
वा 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 रे वा, वा रे वा वा. सोनू सोनू प्रथा ले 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 ले.
प्रथा इकडं, प्रथा. सुनील, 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 एक मिनिट, सुनील, एक मिनिट, सुनील, एक मिनिट.
हातात माळ देते, थांब थांब. सोनू हे घे,
किती छान,
छान,
हे घे, हे
अरे यार
मस्त, खूप सुंदर वाटते आज.
मस्त ना.
मस्त होता आजचा व्हिडिओ.
थांब ना, थांब ना.
आज रंजिता डेकोरेटर.
हो.
किती महिने तुम्ही होता सुरुवातीला?
सात महिने,
पहिल्यापासूनच.
चाल पहिला.
सात महिने.
सात.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. प्रथा ए प्रथा, अरे माझी प्रथा गती ग, माझी प्रथा, प्रथा ए प्रथा, प्रथा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हिला सगळ्यांनी साईडला घेतो ताई,
हा
पहिलं वा.
साईडला ना.
सोनू, प्रथा,
ए,
प्रथा,
हे आहेत बाल समर्थ रामदास स्वामी. कसे वाटतात?
खूप छान.
वा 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 वा, अरे वा
अरे वा.
मस्त आहे.
वा रे वा सोनू, वा रे वा वा.
मस्त, एकदम मस्त.
बाबू आहे का? बाबू, बाबू, प्रथा,
प्रथा.
सोनू प्रथा,
प्रथा.
ए, नाही, नाही, नाही.
खूप छान रंजिता.
Thank you, धन्यवाद. प्रथा ग प्रथा, ही माझी प्रथा, बघा किती छान दिसती.
बघू तू काढले का?
व्हिडिओ व्हिडिओ घ्या तिकडे घ्या. प्रथा ग प्रथा, ही माझी प्रथा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा, बाळ शि सोनू कुकडी झुलवा पाळणा पाळणा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा,
बिचारे पाळणा शिवाजीचा. नाही नाही, यालाच विचारले. असं वाटतं ब्राह्मण झाली वाटायला लागली.
ती विचार करत असेल चाललंय काय नक्की,
बाळ शिवाजीचा
नाही
मला बसवलंय.
झुलवा पाळणा
बघा ना, वाचायला आधी पोस्ट पण असं दिला की खरोखर वाचतो.
आणि हा गेल्या आठ महिन्यातला पहिला बर्थडे जेव्हा ती बसलाय.
झुलवा.
हो हो, बस बस.
सोनू सोनू
सात महिने झोपूनच होती ना, हा पहिला बर्थडे आहे
झोपूनच आहे.
प्रथा सोनू
तिचा.
आज पहिला आहे बस.
झुलवा पाळणा पाळणा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा, बाळ शिवाजीचा. सोनू माझा गोड किती हसतो.
मस्त आलाय वा.
झालं का?
झालं झालं.
झालं?
माझं बाकी अजून,
मिळाले सगळ्यांना टेक.
बाकी आहे
माझं बाकी अजून. फोटो काढू थांब, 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 माझं बाकी थांब.
वाव, काय भारी मिळाला टेकला. पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा, बाळ
Hi family, hi family, hi family.
लक्षात खाली आपलं.
शिवाजीचा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि ओवी छोटी असताना ओवी माऊली झाली होती, ज्ञानेश्वर माऊली. तर प्रचंड व्हायरल झाला होता तो तिचा फोटो. तर भरपूर जणांनी डीपी मध्ये तिचा फोटो लावला होता ओवीचा आणि प्रचंड व्हायरल झाला होता. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल साईडला माझ्या. तर ही ओवी आहे, ज्ञानेश्वर माऊली झाली होती. आणि आज प्रथा झाली आहे स्वामी समर्थ रामदास स्वामी बाल बालपणीचे. एट मंथ प्रथा. केक आलेला आहे. फ्लेवर कुठला आहे?
अरे बाबा, आज वेगळा आहे काहीतरी.
White chocolate, white chocolate.
White chocolate.
हा.
आणि डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा. आजचं खूप छान आहे. हा ओवी मस्त ना, माऊली झाली होती ना.
आणि हा मग आणि दुसऱ्या दिवशी तिचा जावळ होता.
बसलेली ती.
हा अरे हा, दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्याच दिवशी तिचा जावळ होता म्हणून रात्री मी घाई घाईमध्ये म्हणजे नाही नाही मला माऊलीचा असा माऊली तिला बनवून फोटो काढायचा आहे, तर ते पटापट पटापट गुंडाळलं आणि स्मरणी घातली, बसवलं शांत, मस्त फोटो काढून दिले छान है ना.
हा. तेव्हा ओवीची पण सगळी केली आई. हा? बर्थडे ओवीचे बर्थडे सगळे दहा
Happy birthday to you. अरे बापरे,
Happy birthday to you. Happy birthday
birthday dear Pratha, happy birthday to you.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Pratha Pratha.
Chhatrapati Shivaji Maharaj.
Shivaji Maharaj की.
ती बघत राहिली.
मी बघते सगळ्यांची तोंड बघते कोण काय बोलते.
आता तुम्हाला सुरीची गरज नाही.
तिनेच कापला केक.
थोडं थोडं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा प्रथा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन आहे तुम्ही.
केक आवडला का पूजा ते?
हो, आवडला आवडला. आज काहीतरी वेगळा आणलाय.
आज तुमचा केक मिस केला आम्ही.
आज मलाच वेळ नाही तर बनवला असता मी. आज मी खूप बिझी होती की नाही.
तुमचा केक आला असता ना तर हा केक हा केकला कोणी विचारलं नसतं आज.
हा, मग तो राहिला असता, तो साईडला राहिला तर.
बाय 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 कर, बाय कर, bye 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 कर.
Bye Pratha. Bye bye.
पुढच्या बर्थडेला परत या ना काट्याला.
हो,
एका
चल उभी येते.
बाय ओवी.
चल येते.
उद्या या. नाही आई, आहे जेवण आणि आता तिकडे जायचंय धीराकडे, गणपती तिकडे थोडा वेळ जावं लागेल. हो, सगळीकडे कितीवरच आहे, अकरा जणांकडे आहे अख्ख्या गावात.
मग सगळीकडे थोडा थोडा चालू.
पण आज जरा झोपा, म्हणजे उद्या जागरण करायला लागेल.
हो ना.
लोक हे करू करू.
चला.
आणि ऑर्डर जोरदार आहे पूजाताईला, एकदम खतरनाक वाली ऑर्डर आहे.
हो. ऑर्डर आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे प्रथा झाली आठ महिन्याची आणि बर्थडे झाला आज कम्प्लीट. तर मंगळवारी तुम्ही व्हिडिओ बघताय, तर तुम्हा सर्वांना माघी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. दोन दिवसापूर्वी छेडाभाऊ आले होते, रंजिताचा बर्थडे होता, पण ते बर्थडेला येऊ शकले नाही, तर ते केक घेऊन आले होते. आणि त्यानंतर मग काय काय झालं, आज प्रथाचा बर्थडे आहे, तर म्हटलं रंजिताचा बर्थडे पण एक अटॅच करावा त्याला. तर बघा तुम्ही छेडाभाऊ आल्यावर काय काय घडलं ते. चला भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Hi family.
हाय.
आणि आपले जतीन छेडाभाऊ आलेले आहेत. आज आहे नऊ फेब्रुवारी आणि बर्थडेसाठी केक घेऊन आले, पण आज रंजिता सलूनमध्ये गेले होती. मग आता आम्ही जेवण घेतो आणि मग जेवल्यावर सलूनमध्येच जातो केक घेऊन, तिथे सेलिब्रेट करतो.
सगळं जाऊन तिकडे सेलिब्रेट करतो.
प्रार्थना बोलते आम्ही पण आज केक आणलाय आणि डेको
आणि तिथं सगळं डेकोरेशन वगैरे सगळं केलेलं आहे तिकडे, मग तिकडेच करूया पार्टी बोललो.
हा ते बरं पडेल, कारण रंजिता गेलीच नाही दोन दिवस पार्लरमध्ये,
जेवण घेऊया, मग तिकडे जाऊया, बरोबर आहे. कारण तिथे डेकोरेशन पण केलं तर मग ते होईल मग.
एकत्र सेलिब्रेशन होऊन जाईल.
एकदम जोरात बड्डे वीक चालू आहे.
बर्थडे वीक चालू आहे, प्रेम आहे हो.
संडे स्पेशल गावात
आणि केक असो किंवा छोटीशी वस्तू असो, पण ते प्रेम आहे ना शेवटी, है ना, माणसं कमवत.
प्रेम आहे, बरोबर आहे. ते माणसं कमवले, बाकी काय नाही. ते पैशाने नाही भेटत ॲक्च्युली.
आणि छेडाभाऊ डोंबिवलीवरून आले खास, म्हणजे बघ किती मोठी गोष्ट आहे. काय मिळालं त्यांना ह्याच्यामध्ये, फक्त ताईला भेटायला आले डोंबिवलीवरून.
आता प्रेम रिलेशन झालंय तसं तर यायलाच पाहिजे ना. सगळ्या गोष्टी मग अवॉइड करून चालत नाही. जे काय मुमेंट असतात ते आपण साजरे केले पाहिजे सगळे.
चला पहिले आपण इथे जेवूया आणि जेवल्यावर मग बोईसरला जाऊ.
येस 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 पक्का पक्का पक्का.
ओके. आणि छेडाभाऊ आमचे शुद्ध शाकाहारी आहे, तर शाकाहारी काय केलं आता बघूया.
हो.
खास डोंबिवलीवरून आले, कालच बोलणं झालं आपलं.
कालच फोन केलेला ना संध्याकाळी पण. हां, कालच बोलणं झालेलं परत. ॲक्च्युली यायचं होतं त्याशी सहा तारखेलाच, सहा तारखेला थोडं नाही जमलं यायला, नंतर
कोई बात नाही, आज आराम से
ते सांगतो ना, बड्डे वीक चालूच आहे आता.
चालूच आहे.
हां, रविवार पण अजून दोन दिवस, अजून काही किती किती केक येतील काय माहिती अजून.
डीजे भाऊनी बघा ना मग आज.
मग डीजे बांधलं मटन बनस एक नंबर,
आणि पाठवलं म्हणजे सेटिंग पण कोणाची, नवलेशची,
जबरदस्त सोय केली एकदम, एकदम युनिकच,
बाहेरचे बाहेर सेटिंग केली.
बघा ना.
एकदम युनिक, जबरदस्त गिफ्ट.
डीजे भाऊ आहेच तसा भारी. आपण जाऊ एक दिवशी पुण्याला भेटायला त्यांना.
आणि तो आणि सॉंगचं गिफ्ट एक नंबर, खूप मस्त आहे, खूप जबरदस्त आहे.
आवडलं ना सॉन्ग, टायटल सॉन्ग?
हा, एकदा डीजे बघून घेऊन जा, ह्यांना घेऊन जा.
हा भेटायला
येईन येईन पक्का. डीजे भाऊ तुम्ही बघत असाल तर येतो तुमच्याकडे एकदा आम्रखंड खायला तुमचं.
नक्की. आम्रखंड हा स्पेशल, पनीरची भाजी पण भारी बनवतात.
एक नंबर. हो का?
ताईंचं स्पेशल आलेलं आहे चपाती.
नाही, पोळी नको नको, बरं चपाती नको, भात चालेल, बस नको.
का हो जास्त काय नाहीये, डाळ भात, लोणचं, भाजी आणि खारवड्या. टेस्ट करा, गवारची भाजी आहे, आवडते का सांगा.
डाळ तर एक नंबर असते, मला माहिती आहे, मी जेवलोय बऱ्याच वेळा.
नाही आज रंजिताची डाळ नाही आहे, आज मंजूताईची आहे.
म्हणजे काही नाही बनवली.
हा.
सुपर आहे.
चला मग जेवून घेऊया आणि जेवल्यावरच भेटूया आपण आता, है ना.
फोडणीचा टेस्ट मस्त येते.
<laughs>
सुपर आहे.
गुजराती डाळ तुमची कशी गोड असते का?
ना, माझ्याकडे तिखट असते.
तिखट असते.
आई लवंगी मिरची टाकते.
अच्छा,
आईला पण चालत नाही ते, तिला साध्या मिरच्या पण चालत नाही.
म्हणजे तुम्ही गुजराती असून मराठी ऍडजस्ट झालात पूर्ण, तिखट वगैरे खायला लागले.
आमच्या घरी पण मराठी नाही पहिल्यापासून. बहिणी पण ते बोल बहिणी पण बोलतील ना, तुम्ही बोलणार नाही की गुजराती आहेत, एकदम प्युअर मराठी बोलतात बहिणी पण माझ्यासारख्या.
हां, नॉनव्हेज नसेल कोणी खात ना?
नाही, नॉनव्हेज कोणीच नाही.
चला जेवल्यावर भेटूया आता आपण.
आए थे लेकिन नीचे गए हैं कुछ काम से, इसलिए तो हमने रेडी करके रखा है सब.
हा, आम्हाला बोललं की पार्लर मध्ये आहे.
आम्हाला बोललं पार्लरमध्ये, म्हणून मी आलो पटपट पट गाडी घेऊन.
हा, तर आलेत पार्लरला, पण कुठेतरी कामासाठी गेले थोडा.
फोन करा, फोन करा, कुठे आहे मॅडमला? एक काम करा ना, तोपर्यंत आम्ही पण केक आणलाय ना, आणून ठेवा तिकडे.
तो लावून ठेव ना मग येतो पण मग मग
मॅडम येईपर्यंत.
हा चालेल.
धावपळ नको.
हा.
हा, लावून ठेवा आमच्या पण केक.
ओहो, क्या मस्त केक लाया रे भाई.
वा, सुपर
मोदक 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 फ्लेवर
नाईस.
मोदक. आता मॅडम आली ना,
मोदक एकदम.
काय तो आहे ना.
आता मॅडम आली ना.
त्यांना फोन करते,
हा, फोन
हा, फोन कर ना काय
विचारते कुठे आहे.
फोन करा, फोन करा, फोन करा. किती वेळात येणार?
हे दरवाजा लॉक करून ठेवते आणि लाईट बंद करू,
कधी गेले?
हा हा,
म्हणजे ते आलं ना की लाईट लावू.
हा, सरप्राईज चालू केलं, मस्त लाईटला मस्त येईल.
बंद कर लाईट, लाईट बंद कर.
वो आएंगे तो गाना लगाती हूँ.
हा, मस्त एकदम डीजे डीजे चालू कर एकदम.
आहे ना तो गाणं?
हा, खोल.
ए आली आली आली.
ए, आले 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 आले.
अंकिता लाईट लाव. हा मामा आल्यावर लाईट लाव.
लाईट लाव. ए, गाणं लावा, गाणं लावा.
गाडीला गाडीला गाडीला.
अरे
वा, वा.
आली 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 रंजिता, आली आली क्रेझी रंजिता.
भारी तयारी केली ग,
कसं वाटलं सरप्राईज?
Wish you many many happy returns of the day.
जाम भारी surprise. Thank you so much, तुम्ही एवढ्या लांबून आलात माझ्यासाठी.
असे हसवत राहा, खेळत राहा आणि अख्ख्या महाराष्ट्राला एंटरटेन करत राहा.
हा,
अशा
Thank
आणि खात
शुभेच्छा
you so much, मनापासून
राहा
आहे की नाही?
धन्यवाद.
आणि खात राहा.
खात राहा, हसत राहा, खेळत राहा, नाचत राहा, बस.
खात राहा, पीत राहा, मजा करत राहा.
ये काय काय
अरे मॅडम, गिफ्ट दिलं नाही, गिफ्ट आणलाय तुझ्यासाठी.
गिफ्ट आणले, गिफ्ट.
हे विशालने मला बर्थडे कटिंगच्या वेळेस आणलं होतं.
ए विशाल का नाव लिहिलंय का त्याच्यावर?
नाही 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 नाही, आम्ही आणले आता.
अरे नाव लिहिलंय का कोणाच्या?
नाही लिहिले आता, आम्ही सगळे रेडी केले
हा
देख, सब क्रेडिट लेने को तैयार है.
तेव्हा आणले ते.
मैं लाया और ये बोल रहे हैं.
असा छेडा भाऊने हा मस्त छान माझ्यासाठी मोदकचा केक आणलेला आहे आणि हा प्रार्थना आणि अंकिताकडनं हा केक आहे. सो आता आपण केक कटिंगला सुरुवात करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you.
माझा बर्थडे पण झाला, रोज डे पण झाला आणि चॉकलेट डे पण झालेला आहे.
चॉकलेट आहे ते.
असे असे
चॉकलेट पण खा.
म्हणजे बर्थडे पण झाला, रोज डे पण झाला आणि चॉकलेट डे पण झाला. Yes, chocolate day. Thank you. Tandoor shawarma मागवलेला आहे सगळ्यासाठी.
गेला पण नाहीये माझ्या नावाचे बिल.
खाली जाऊन ऑर्डर देऊन आला तो मुलगा आणि बोलतो मी गेलो पण नाही. कितना झूठ ना, कितना झूठ.
झूठ बोले कौवा काटे.
आणि हे बघा, छेडा भाऊ इडली खातात. मी त्यांना सांगितलं व्हेज शोरमा पण मिळतो. व्हेज शोरमा.
नहीं नहीं, छेड़ा भाऊ अंडा खा रहे.
इडली बरोबर आहे. हा?
अंडा.
काय?
एक
अंडा नाही.
छोटा अंडा का?
हा.
हे बघा बघा, नाही नाही, बघा, हे बघा.
इडली इडली इडली.
बटन इडली.
इडली ले ना एक ले.
खाओ, खाओ.
नेक्स्ट टाइम आल्यावर पार्टी करू.
नेक्स्ट टाइम आल्यावर पार्टी करू.
आता गाडी जाईल माझी.
अच्छा हा, आता गाडी जाईल.
थोडी थोडी क्रेझी, थोडी थोडी फूडी सी, थोडी थोडी आंबट गोडशी. आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आपली क्रेझी फूडी क्रेझी फूडी रंजिता. थोडी थोडी क्रेझी सी, थोडी थोडी फूडी सी, थोडी थोडी आंबट गोडशी. आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita.
Crazy foodie crazy foodie Ranjita. Bye, thank you so much. मनापासून धन्यवाद दादा.
सांभाळून जा.
Yes. चल बाय.
Bye bye.
Navlesh येतोय, नवलेशचा ठेवून दिलेला आहे. टान टाडान. बड्डेची पार्टी मिळाली हा. आम्ही सगळ्यांनी सलूनमध्ये शो शोरमा पार्टी केली ना, तर लगेच घरून फोन आला रोहनचा, काय करतायत तुम्ही, काय खाल्लात तुम्ही? शोरमा खाल्ला. तर लगेच प्रतीक्षा आणि रोहनची ऑर्डर आली की आमच्यासाठी पण घेऊन यायचा हा शोरमा, तुम्ही खाल्लाय तर असं नाही करायचं. पण यांचा शोरमा खूप छान असतो. नाव काय तुमच्या शॉपचं?
Shawarma nation.
Shawarma nation हे यश पद्मामध्ये आहे, माझ्या सलॉनच्या खालीच ग्राउंड फ्लोअरला आहे यश पद्मा शोरमा नेशन. छान असतो शोरमा, टेस्टी असतो.
आम्ही नेहमी मागवतो इकडनं, म्हणजे काय मुलींना खायचं असेल ना का एकच सांगता, शोरमा खायचा आहे मॅडम. आपले किती झाले? फाय फोर्टी ना?
हा फाय.
काय झालं शोधू?
त्याला के एफ सी पाहिजे.
तुला पण के एफ सी पाहिजे?
हे नको, मग काय पाहिजे?
Shawarma. This is called shawarma बेटा.
एले एले एले.
Thank you.
शोरमा. बाबू तुझ्यासाठी पण आणला मी शोरमा. तुझी मम्मा खाणार मग तुला मिळणार.
तुला मिळणार.
शोरमा. माझ्या बर्थडेची पार्टी हा कल्याणी. हा आई हा घ्या तुम्हाला शोरमा.
आधी सांगितलं असतं तर जेवलीच नसती, फोन केला असता तर.
मी सांगितलं रोहनला की सांग असं सगळ्यांना मी शोरमा आणते येताना.
नाही मला कोणी सांगितलं.
पार्लरमध्ये आम्ही सगळ्यांनी शोरमा खाल्ला ना, म्हटलं तुम्हाला पण घेऊन येते. त्या छोट्याचं तिथे खाणं चालू आहे, मोठ्याचं इथे खाणं चालू आहे. थोड्या दिवसानंतर छोटं पण खाईल. मम्मा मला नाही आला थोलमा. सकाळची ड्युटी माझी असते, संध्याकाळची ड्युटी कल्याणीची असते. <laughs> तुम्ही पाहिलात की मी विजयाला भेटायला गेले होते, तर खरं तर मी माझ्या ट्रीटमेंटसाठी गेले होते डर्माविलामध्ये. तर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर तुम्ही डर्माविलाला नक्की जाऊ शकतात. मी ॲड्रेस तिकडचा डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. आणि त्याच्यानंतर मला विजया भेटायला येणार होती. मला म्हटली का मला पाच मिनटं फक्त भेटायचं आहे असं बोलून आधी तिने मला विवियानाला बोलवलं, नंतर मला फोन करते, अगं विवियाना नाही तिकडे दोनच मिनिटावरती माझा स्टुडिओ येशील का? आणि म्हटलं ठीक आहे चल तुझ्या स्टुडिओमध्येच येते भेटायला. आणि नंतर कल्याणी तिच्या स्टुडिओमध्ये गेले आणि मग तिला भेटले तरी तिने मस्त छान माझ्यासाठी सरप्राईज ठेवलं होता. आणि त्याच्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी माझ्या सलॉनला गेले, थोडी माझ्या हेअर ट्रीटमेंट करायची ती पण करून घेतली. आणि छेडा भाऊनी इतका छान माझ्यासाठी केक आणला होता खास डोंबिवलीहून. So thank you so much. आणि माझ्या सगळ्या स्टाफला thank you so much, तुम्हाला सगळ्यांना thank you so much. Love you all. मंडळी पुन्हा भेटूया छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा.
गोडेशी आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आपली crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आपली crazy foodie crazy foodie Ranjita.